Solapur महानगरपालिकेच्या समोर जे गार्डन आहे तिथलं हे दृश्य आहे. रिमझिम पाऊस झाल्यामुळे आणि आकाशात काळे ढग असल्यामुळे या वातावरणात एक वेगळाच कलर मिक्स झाला आहे. त्यामुळं आपण कुठल्या तर पर्यटन स्थळी आहोत का असाच भास झाल्याशिवाय राहत नाही. उंच फडफडत राहणारा असा हा आपला भारताचा तिरंगा ध्वज, ऐतिहासिक अशी 100 वर्ष उभा असणारी इंद्रभुवन वास्तू, असे हे सुंदर हिरवेगार झाडे, ढगांची झालेली दाटी, अशा या सुंदर प्रसंगामध्ये Solapur महापालिकेसमोरची हिरवळ अधिकच गडद दिसू लागली आहे. Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये खूप चांगला आणि दमदार पाऊस सुरू असल्यामुळे सर्वत्र वातावरण प्रफुल्लित झालं आहे. Solapur महापालिका तर कशी यात पाठीमागे राहील. अत्यंत सुंदर असा नजराणा मी आपल्याला दाखवत आहे. कुठल्या तर पर्यटन स्थळाचं चित्र आहे का असाच आपल्याला भास वाटेल. मात्र Solapur शहराला तब्बल 11 लाख लोकसंख्येच्या शहराला सेवा देणाऱ्या Solapur महापालिकेच्या आवारातील हे दृश्य आहे. ही Solapur महापालिकेची ऐतिहासिक अशी इंद्रभुवन वास्तू, ढगांमुळे निळ्या आकाशात ही सुंदर दिसणारी झाडी आणि हा फडकणारा सुंदर तिरंगा ध्वज अधिकच उठाळून दिसत आहे. त्यामुळं Solapur महापालिकेच्या समोरची गार्डन देखील या पावसामध्ये अत्यंत सुंदर हिरवीगार अशी नटली आहे. त्यामुळे तुम्ही देखील अवश्य या गार्डनमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी फिरायला या, तुम्हाला नक्की आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. झाडांची सुंदर अशी कटिंग केलेली आहे. पावसामुळे हा परिसर हिरवागार झालेला आहे. त्यामुळे इथं फिरायला तुम्हाला नक्की जास्तच उत्साह येईल. Solapur महापालिकेच्या आवारातलं आपण दृश्य बघतोय.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.